नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता मी बच्चे कंपनीला घेऊन इकडे राजू बसलेला आहे.
हॅलो.
त्याच्या पाठीमागं दिदी बसलेली आहे आणि माझ्याजवळ हर्षवर्धन बसलेला आहे. आता आपण जात आहोत वडगाव शिंदे, लोहगावपासून 4 किलोमीटर आहे. आणि त्यात वडगाव शिंदेपाशी 1.5 गुंठा जमीन घेतलेली आहे. तर हळूहळू बांधकाम लोकांनी चालू केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. त्यावेळेस इकडं काही नव्हतं, पूर्ण मोकळं होतं. हे सर्व प्लॉट गेलेले आहेत. आपला प्लॉट दाखवतो. हे समोरचं कंपाऊंड दिसतंय, हे ख्रिश्चन लोकांची शाळा आहे, ते चालू करतील. आणि हे रिकामी जागा, हे पहा, इथून हा कोपरा, ह्या रस्त्याचा हा कोपरा ते असं हे 2 गुंठे जमीन म्हणजे 40 बाय 50 प्लॉट हा आपला आहे. तर बांधायला वेळ आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एवढं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि पावसाळ्यात एवढं सुंदर असं इथं वातावरणात मन रमतंय. तर मुलं थकलेत, तर मुलं बसले तिथं, दीदी डान्स करायला लागली.